Hello, good morning. आपल्या पुन्हा एकदा ए आर एस फिशिंगच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज पुन्हा आपण आलो आहे लाईट टॅकल घेऊन आपल्या जवळील स्पॉटवर. बघा व्हिडिओमध्ये काय आपल्याला फिशेस हुकअप होत आहेत. जस्ट आज सुट्टी होती म्हणून आलेलो फिशिंगसाठी. भेटूया पुढे व्हिडिओमध्ये. आज आपण सेटअप यूज करणार आहोत मेजर क्राफ्टचा टपारा rod five point six two साईजचा आणि आपली ही सियाना फाय हंड्रेड रील, एकदम लाईट टॅकल आणि हा लुअर्स आहे आपला. बघूया आपल्याला आज काय रिझल्ट मिळतोय. लाईट टॅकलच आपण खेळणार आहोत, आपल्या स्पॉटवरच आहे. Fish on, fish on, fish on, fish on, fish on, fish on, fish on. चांगली साईज आहे. आपल्या डिकॉयच्या जिगवर नारबाट लागला बघा. बघा, चांगली साईज आहे, फर्स्ट कॅच आहे.
Shimano rod.
बड़ी जो एक ही बर्थडे के
हे बघा आपला मित्र आला, रो R M Sunday fishing Roshan Mehra. आज मा आत्ताच
A R S fishing को सब्सक्राइब करो गाइस, और बहुत मस्त वीडियो बनाता है।
आलाय फिशिंगला.
इसका सेटअप देख लो गाइस, सेटअप देखो क्या भारी है। वही सेटअप देखने आया था मैं। फाइव हंड्रेड सीरीज़ का
त्याला आपला सेटअप बघायचा होता, काय यूज करतोय तो बघतोय.
सियाना का,
आणि मेजर क्राफ्टचा रॉड आहे आपला.
ये एक ही वर्ड में है ना, टू पार्ट में।
तर नाही नाही टू पार्ट में छोटा आहे.
Very nice setup guys, checkup the setup. और सेम सेटअप में मैं भी एक वीडियो बनाऊंगा अभी। मैंने भी एक बट एक सजेशन दूंगा, अगर सेटअप बना रहा है फॉर अविनाश के लिए, लाइन इसका थोड़ा मोटा है, थोड़ा और पतला रहता था ना, जरा एक बीस एम एम का, ज़ीरो पॉइंट बीस एम एम, और जो लीडर है वो एटलीस्ट लाइक पंद्रह पॉइंट पंद्रह एम एम, वही सा सेटअप मैं नेक्स्ट वीडियो में बनाने वाला हूँ। तो ये मेरा वीडियो आने वाला हूँ, तो मैं अविनाश को भी सजेस्ट करूँगा कि पतले में और मज़ा आएगा, छोटा जीटी लगेगी ना, बहुत मज़ा आता है। और छोटे से छोटा लूअर भी उसमें मस्त एकदम कास्ट हो सकता है, और और उसका एक्शन टैंगल होता नहीं है।
Thank you for suggestion Roshan. चलो keep it up.
सबके लिए वो सजेशन, तेरे लिए नहीं खाली। नहीं मैंने
Fish on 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 fish on. Queen fish लागले, Queen fish, Queen fish लागले आपल्याला. Queen fish, Queen fish. हे बघा Queen fish.
Queen fish, हे बघा Queen fish लागले. आजचा आपला रिपोर्ट खूप सुंदर आहे. आपल्याला एक Queen fish लागली आहे आणि एक नारबट लागला आहे. हे बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, आपल्या आज दोन कॅच, एक Queen fish आहे आणि एक नारबट आहे. मित्रांनो, आज आपण लाईट टॅकल यूज करून दोन फिश तर पकडले आहेत, नारबट आणि Queen fish. खूप मजा आली सकाळच्या सेशनला. हा ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.